नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मस्त असा रसरशीत रवा केक बनवलेला आहे. एका वेगळ्या पद्धतीचा बनवलेला आहे आणि खाण्याची पद्धतसुद्धा म्हणजे वेगळीच सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय मस्त ब्राऊन कलर आलेला होता, मुद्दामूनच ब्राऊन कलर येऊ दिलेला आहे या ठिकाणी मी. तर मस्त दिसत होता, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे हा केक, नक्की ट्राय करा. आणि याच्यामध्ये काही साहित्य वेगळे वापरल्यामुळे मस्त पेढ्यासारखीच टेस्ट आलेली होती याला, किंवा गुलाबजामुनसारखीच सुद्धा टेस्ट म्हणू शकता याची. तर अप्रतिम चवीचा केक आता रेडी आहे. वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कधीतरी असा केक बनवून ट्राय करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का मंडळी. मस्तच झाला होता, विश्वास ठेवा, 100% बिघडणार नाही तुमचा केकसुद्धा. तर आता इथं मीडियम जे मिक्सरचं जार असतं आपलं ते घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी गच्च भरून मी इथं रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घ्या, बारीक मोठा, आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्याच्यामुळं टेन्शन नाही की मोठा घ्यायचा की छोटा घ्यायचा. तर आता इथं एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तिच्यामध्ये पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त मी एक चमचाभर जास्त साखर घेतलेली आहे. साखर कमी का घेतलेली आहे पुढं चालून मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता इथं बघू शकताय दूध पावडरचे पाऊच घेतलेले आहेत 10-10 रुपयाचे. तर पेढ्यासारखी टेस्ट यावं या केकला म्हणून मी इथं दूध पावडर वापरलेली आहे, 20 रुपयाची दूध पावडर वापरलेली आहे. स्वस्तात आणि मस्त केक बनवणार आहोत आज आपण. तर इथं पाव वाटी इतकं मी दही घेतलेलं आहे या ठिकाणी. तर रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचं आहे आपल्याला, फ्रीजमधलं दही घ्यायचं नाही, वापरायचं नाही फ्रीजमधलं दही. तर बघू शकताय स्वस्त आणि मस्त कसं होणार हे या व्हिडिओमध्ये किंवा या केकमध्ये दाखवलेलं आहे मी. आता इथं बघा साय घेतलेली आहे दुधावरची, घरात अवेलेबल असतेच. जर दूध पावडर अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हे सायसुद्धा वापरू शकताय, पण मी दोन्ही वापरलेलं आहे या ठिकाणी. तर आता इथं 2-3 चमचेच मी साय घेतली होती आणि आता इथं 4 इलायची घेतलेली आहे. तर सोलून टाकायची आहे याच्यामध्ये, ऑप्शनल आहे इलायची. जर व्हॅनिला एसेन्स टाकत नसाल तुम्ही तर इलायची टाका. मी दोन्ही टाकलेलं आहे, व्हॅनिला एसेन्स पण टाकलेला आहे आणि इलायची पण टाकलेला आहे. जर इलायची टाकत असाल तर व्हॅनिला एसेन्स टाकायचं नाही. पाव वाटी इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तूप बटर वापरला तर केक महाग होईल आपला, म्हणून मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. रोजच्या वापरातलं कोणतंही तेल घ्या, फक्त आपल्याला मोहरीचं वगैरे तेल वास यायचं घ्यायचं नाही. आता इथं केसरच्या काड्या घातलेल्या आहेत, ऑप्शनल आहे बरं का मंडळी केशरच्या काड्या घालणं. चिमटीत बसेल इतकं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता एक वाटीमधलं अर्धी वाटी मी दूध आत्ता घालून घेत आहे आणि मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर पूर्ण दूध याच्यामध्ये ओतून परत मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आता इथं बघू शकता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळंच मिश्रण. तर एकजीव केलं की मग बरं पडतं मिक्सरला फिरवायला आणि लवकर एकजीव होतं आणि फटाफट मिश्रण बारीक व्हायला मदत होते. तर सर्वात अगोदर चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे सगळंच बॅटर आपल्याला. सुरुवातीला घट्टसरच होतं फिरवते वेळेस, मग नंतर मी थोडंसं दुधाचा वापर केल्याच्या नंतर इथं मीडियम झालं होतं. तर बघू शकताय परत एकदा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. परत एकदा मिक्सरला बारीक असं फिरवून घेतल्याच्या नंतर मस्त असं स्मूदी टेक्स्चर आलेलं आहे या बॅटरला. आता याला आपण बाजूला ठेवून देणार आहोत, एक 5 ते 10 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. आणखी नंतर बॅटर घट्ट होतं तेव्हासुद्धा दूध वापरायचं आहे आपल्याला. सुरुवातीला एक वाटी वापरलेलं आहे, नंतर पुढं चालून मी तुम्हाला सांगणारच आहे दूध किती वापरायचं आहे आपल्याला. तर आता इथे एक मोठी कढई घेतलेली आहे, गरम करण्यासाठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला गरम करायला ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, म्हणजे त्याच्यावर मस्त आपलं डब्बा बसेल केकचा. तर ती ताट आहे जे दाखवलेली व्हिडिओमध्ये ते मी त्याच्यावर झाकून ठेवणार आहे आणि गरम करायला आपल्याला कढई ठेवून दिलेली आहे. आता इथं माझ्याकडं कुकरचा डबा होता, पण कुकरच्या डब्याला खाली खाच असल्यामुळे त्याच्यामध्ये जाऊन बसतं केकचं बॅटर, म्हणून मी शक्यतो ते न वापरता मसाला डबा होता इथं, तर मसाला डब्याचा वापर केलेला आहे. शक्यतो पसरट भांडं घ्या, म्हणजे पसरट भांडं घेतलं की केक लवकर बेक होतो आणि लवकर शिजतो म्हणू शकताय. तर आता इथे मी तेल लावून घेत आहे. पसरट भांडं जेवढं घेतलं तेवढं तुमचा फायदा आहे. तर बघू शकताय केक टीन माझ्याकडे अवेलेबल नव्हती, हा असाच डबा घरातला घरगुती उपाय म्हणून मी इथं डबा घेतलेला आहे, मसाला डबा. सगळ्या बाजूने याला तेल लावून घ्यायचं आहे. उरलेलं तेल मी काढून दिलेलं आहे डब्यामधलं. तर आता इथं गव्हाचं पीठ वरती शिंपडून घेत आहे आणि सगळीकडे असं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ आपल्याला काढून द्यायचं आहे. असंच जर ठेवलं तर करपूस वास येऊ शकतो या पिठाचा, तर शक्यतो जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आपल्याला. तर बघू शकता हे आता केक बेक करायचा भांडं आपलं रेडी झालेलं आहे. आता याला सुद्धा आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता इथं बघू शकताय केकचं बॅटर आता एकदम मऊसूत किंवा घट्टसर झालेला आहे. रवा असा मऊसूत फुलून आलेला आहे. तर बघू शकताय तुम्हाला दिसतच असेल. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं बेकिंग सोडा घातलेला आहे या ठिकाणी मी. आणि बेकिंग पावडर पाव चमचा इतकीच घालायची आहे, जास्त वापर आपल्याला करायचा नाही. जर हे नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आपला साधा सोडा किंवा इनोसुद्धा एक घालू शकता या ठिकाणी. वरती मी त्याच्यावर दूध घातलेलं आहे एक अर्धी वाटी आणि परत आपल्याला याला मिक्सरला फिरवून द्यायचं आहे.
एक 6-7
सेकंद आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. लगेच बॅटर आपल्याला केकच्या जे बेक करणार आहोत त्या भांड्यात काढून द्यायचं आहे. सगळंच फटाफट काढून द्यायचं आहे. ही प्रोसेस थोडीशी फास्टच करायची आहे. तर आता केक टीन आपल्याला किंवा केकचं जे भांडं आहे बेक करायचं त्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे आपटून घ्यायचं आहे. जे त्याच्यामध्ये बबल्स किंवा हवा भरलेली राहते ते निघून जाते. आणि आता हे आपल्याला पक्कडच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने म्हणू शकताय या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. आपल्याला 5 मिनटं तरी ही कढई पूर्ण गरम करून घ्यायची आहे मोठ्या गॅसवर. तर आता इथं बघू शकताय मी केकचं भांडं याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे, वरती झाकण ठेवलेलं आहे. आणि आता ह्याला कमीत कमी आपल्याला 37 ते 38 मिनिट आपल्याला याला बेक करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वरनं खलबत्ता ठेवलेला आहे, सॉरी खलू ठेवलेला आहे मी, बत्ता पण त्याच्यामध्येच आहे वाटायचा. तर असं ओझन ठेवून द्यायचं आहे, म्हणजे शक्यतो काय होतं केक लवकर बेक होतो आपला. तर 37 मिनिट मी बेक करून घेतलेला आहे. आपल्याला ब्राऊन कलर आणायचा होता याला, तर मला ब्राऊन कलर आणलेला आहे मी या केकला मुद्दामूनच, कारण खूप छान फ्लेवर लागतं या केकचा, ब्राऊन कलर केकचा. तर तुम्हाला मीडियम कलर आवडत असेल किंवा एवढा ब्राऊन पाहिजे नसेल तर तुम्ही 30 मिनिटसुद्धा याला बेक करू शकताय. तर मस्त असा मोकळा सकसकीत निघालेला आहे. खालचासुद्धा खाली अजिबात चिपकलेलं नाही भांड्याला आपल्या. मस्त केक आपला बाहेर निघालेला आहे. पूर्णपणे थंड करूनच काढायचा आहे बरं का मंडळी केक आपला. तर आता इथे परत कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला मी सांगितलं होतं तुम्हाला की याच्यामध्ये आपण साखरेचा वापर कमी करणार आहोत केकमध्ये. तर आता इथं मी परत अर्धी वाटी साखर घातलेली आहे किंवा कपाचा मेजरमेंट घ्या, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी पाणी घाला. जसं आपण गुलाबजामचा पाक बनवतो तसाच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे या ठिकाणी. तर आता साखर विरघळली की याला एक 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा पाक चिकट चिकट दिसला की गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर बघू शकताय गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं साखर विरघळलेली आहे आणि एक 2 ते 3 मिनटं शिजवून झाल्याच्या नंतर परत आपल्याला चेक करायचा आहे. हा पाक लवकर बनतो, कढईत बनवायला ठेवलेला आहे मी या ठिकाणी, तर लवकर बनतो हा पाक. चला तर आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि आता चेक करून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त असं चिकट चिकट लागत आहे हाताला, जसा गुलाबजामुनचा पाक असतो आपला तसा. तर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता असं चिकट चिकट दिसला की लगेच याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि आता इथं केक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी थोडेसे मोठे मोठे पीस कट करून घेतलेले आहेत, तुम्ही हवे तसे आयत आकारात किंवा चौरस आकारात कापून घेऊ शकताय. मी इथं चौरस आकारातच कापून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असा केक कट होत आहे, अजिबात चाकूला सुद्धा चिटकत नाही, तुम्हाला दिसतच असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले तर थोडे काही टिप्स आहेत त्याच्यामध्ये, ते सगळे तुम्हाला समजले जातील. तर बघू शकताय मस्त असं केक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय केक कट करून झालेला आहे, अप्रतिम झालेला आहे, मस्त टम्म फुगलेला आहे. बघू शकताय मस्त फुगून झालेला आहे आपला केक. आता परत एक मधला पीस काढून दाखवत आहे मी तुम्हाला. बघू शकताय कितपत मस्त असं फुगलेला आहे केक आपला. तर आता याच्यावर आपण जे सिरप तयार केलेला आहे साखरेचं किंवा पाक तयार केलेला आहे तो याच्यावर सोडून द्यायचा आहे. तर थोडं थोडं सोडून द्यायचं आहे, जास्त सोडून द्यायचा नाही. बघू शकताय अशा पद्धतीचं सोडून द्यायचा आहे. आणि हा केक असा पाक सोडल्याच्या नंतर प्लेटीत द्यायचा आहे खायला. मस्त लागतो, अप्रतिम लागतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो हा केक. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.